Hello, good evening. आणि आता संध्याकाळची पहा इथे माझ्या घड्याळात साडेसात होत आलेले आहेत, म्हणजे एक वीस मिनटं पुढे आहे त्यामुळे. आणि भूक पण खूप लागलेली आहे. क्लासहून येईपर्यंत सात सव्वा सहा सव्वा सहा मला झालेले. आणि आता ना मी आल्यानंतर मुलांचे टेस्ट पेपर जे आहेत ना, क्वेश्चन पेपर्स, ते सगळं पाहत आपलं बसलेले आहे पहा. म्हणजे क्लासहून आल्यानंतरसुद्धा माझ्या हातात ना काय ना काय असं असतं आणि आल्यानंतर मग मी तेच घेऊन बसते आधी, कारण ते सुद्धा तेवढं मला महत्त्वाचं असतं म्हणून ते आधी मी केलं. भूक पण खूप लागली आहे. नम्रता पण इथे ना बसलेली आहे शिवायला, कारण जे डोरमॅट आहे ना त्याच्यामध्ये जे जॉईंट्स होते तुटले फाटलेले आहेत ते, आणि त्याची शिलाई गेली, स्टिचिंग तिथली गेलेली आहे. लास्ट टाईम मी हाताने शिवलेलं, पण हाताने शिवणं it's very difficult, म्हणजे अक्षरशः सुईना हातात शिरायची. मग तिने आज मशीनमध्ये करायला घेतलं आहे आणि ती मागे ना त्याच्या एक कपडासुद्धा जॉईन करते, म्हणजे त्याच्यामुळे त्याची ड्युरेबिलिटी थोडी वाढेल. आणि आता मी थोडं इथे म्हटलं काय करूया, भूक पण खूप लागलेली आहे. येता येता गेलेली वडापाव आणायला, पण काय वडापाव मिळाला नाही, कारण त्यांनी आता जस्ट सुरुवात करत होत्या, का म्हणजे तेल वगैरे तापायला ठेवलेलं. तर म्हटलं एवढा वेळ मी काय थांबणार नाही. तर मी आता इथे म्हटलं आपलं घरीच ना मस्त एकदम चपात्या आहेत दुपारच्या, त्यांचा चाट बनवूया. त्याच्या आधीसुद्धा मी चाटचा व्हिडिओ वगैरे अपलोड केलेला आहे, पण आता मी मला खूप भूक लागली त्यासाठी म्हटलं चाट बनवते. आणि मी दर्शनला ना कांदा आणि टोमॅटो कट करायला दिलेला आहे, कारण आता इथे सगळ्यांनी मिळून केलं तरच होणार आहे. हे पहा, दर्शन कांदा टोमॅटो कट करेल. आणि खाली गाड्यांचा आवाज खूप असतो, गोंगाट असतो अगदी, कारण इव्हनिंग टाईम आहे ना, तर शाळेच्या मुलांचे बसेस वगैरे पण येतात, त्यामुळे एवढं म्हणजे गाड्यांचं ट्रॅफिक चालू असतं आणि आवाज चालू असतो. सो फायनली आता मी इथे मस्त बनवून घेते नाश्ता आणि त्यानंतर मग तुमच्याबरोबर दाखवते, तुम्हाला दाखवते कशा प्रकारे मी बनवते ते. म्हणजे झाल्यानंतरच दाखवेन, कारण का आता बनवताना मी जराही शूट करणार नाही आहे. खूप कंटाळा आलेला आहे, म्हणजे थकायला झालेला आहे लिटरली. मी अशी पूर्ण टायर्ड एक्झॉस्ट झालेली आहे. आणि दोन दिवस झालं असंच मला होतंय, म्हणजे अगदी थकल्यासारखं वाटतंय आतून. क्लासला जाऊन आल्यानंतर घरी मग मी शांत असते माझ्या ह्याच्यात. जेवढी कामं करायची आहेत ना ती म्हणजे करावीच लागतात म्हणून मी करते, आणि मग नंतर होईल तेवढा वेळ रेस्ट पण करते. सो चला आता पटापट हे तळून घेते. हे पहा चपात्या आहेत त्या आता मी तळून घेते आणि त्यानंतर मस्त चाट बनवते. चला तर हे पहा जेवढे मसाले आहेत ना हातात मी सगळे घेतलेले आहेत, तळून पण झालेलं आहे. दर्शनने छान कांदा चॉप केलेला आहे. तर आता मी जाते बाहेर. दर्शन, तो कांदा आजचा नेला बाहेरच घेऊन ये, चल पटापट.
बाहेर घेऊन येऊ.
येस, मस्तपैकी आता मी बनवून घेते. कोणाला काय हवं त्यांनी ते टाकून घ्या आणि बनवा. हे बघ मेयोनीज पण आणलेलं आहे, जे पाहिजे ते टाकायचं. ठेव.
सगळे आपापल्या पद्धतीने बनवून घेत आहेत, कोणाला कसं हवं तसं. मी पण याच्यावरती थोडा कांदा असंच करते मी पण सर.
शेजवान नाही टाकू.
आणि थोडासा चाट मसाला आहे पहा. चाट मसाला ना असं टाकताना भीती वाटते की पटकन बाहेर यायला नको. तर इथे अशा गुठळ्या आणल्यात ना त्याच टाकते. छान वाटतंय का?
मस्त.
मस्त आहे हे पण.
एकदम क्रिस्पी.
हम्म, छान आहे.
मस्त.
चला बाय बाय. चला तर मस्त नाश्ता करते, भेटते पुन्हा उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye bye, good night.